मसाजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण कठोर शिक्षणाची मागणी करत बहुजन विकास अभियानाचे आक्रमण. दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी बहुजन विकास अभियानाच्या वतीनं माननीय उपजिल्हा अधिकारी, माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन घोषणाबाजी करून मसाजोग येथील नवयुवक सरपंच संतोष देशमुख यांचा हत्या प्रकरणाची CID मार्फत चौकशी करा. हे प्रकरण जलद गतीचं न्यायालयात चालवा. या प्रकरणासाठी उज्ज्वल निकम यांची ॲडव्होकेट म्हणून नियुक्ती करा. ही हत्या संपूर्ण सरपंच बांधवांना हात धरून सोडणारी आहे. पुरोगामी महाराष्ट्राचा बिहार करू पाहणाऱ्या तात्काळ शासन करा. ही हत्या समाज घटनाची हत्या आहे. जर सर्व दृष्टीनं अटक करून कारवाई न्याय झाल्यास बहुजन विकास अभियानाचे विविध आंदोलन हातात घेणार, असा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी दिला. यावेळी मानसिंग पवार, रवी डोंगरे, संजय जेडकर, शिवमूर्ती उमरकर, अनिल सोमोशी, शिवाजीराव सुनील, गंगाधर शेवाळे, अमोल सूर्यवंशी, अशोक नागरडकर, प्रकाश कांबळे, अक्षय सावंत, शेख जावीद, आनंद घोगरे, रवी पुदाले, राजू जोशी आदी विविध जाती पेताचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मारेकऱ्यावर कारवाई, सरपंचाच्या मारेकऱ्यावर कारवाई, दोषीवर कारवाई, सातवी आरोपीला अटक, सातवी आरोपीला अटक, सरपंचाच्या मारेकऱ्याला अटक. केज तालुक्यातील मसाजोग या गावचे नवतरुण सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, अपहरण करून हत्या केलेली आहे आणि त्या अशा तीव्र घटनेचा आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने जाहीर जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये जर बिहार सगळ्या घटना घडत असतील, एका लोकप्रतिनिधीला न्याय मिळत नसेल, तर बहुजन विकास अभियान संबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहे. सरकारकडे आमची विनंती आहे, ही हत्या माणुसकीला काही उपासते नाही, समाज विघातक हत्या आहे आणि ह्यामध्ये जे सात आरोपी आहेत, या सातही आरोपात तात्काळ अटक झाली पाहिजे. मात्र पोलिसांनी तीन आरोपी अटक केले. तुम्हाला आरोपी मिळत नाहीत का?
हत्या होऊन 2 ते 4 दिवस झाले, मात्र आतापर्यंत 7 आरोपी त्यांना मिळत नाहीत. यांच्या पाठीमागे कुणाचा हात आहे? ते आरोपी आजपर्यंत मोका नाहीत. आमची पोलीस यंत्रणेला विनंती आहे की या 7 आरोपीला पकडून यांना कठोर ते कठोर शिक्षा व्हावी आणि मरणोत्तर न्याय त्या कुटुंबाला मिळावा, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालण्यात यावं. ह्या प्रकरणासाठी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची निवड करण्यात यावी, ही देखील बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कारण संतोष देशमुखची हत्या प्रत्येक सरपंचाला आव्हान आहे, कारण सरपंच गावचा प्रथम नागरिक असतो आणि प्रथम नागरिकाची हत्या होत असेल तर त्या सर्वसामान्य काय न्याय मिळणार आहे, हा जबाब आम्ही सरकारला विचारत आहोत. सरपंचाची हत्या एक सर्वांना आव्हान आहे आणि म्हणून या हत्येचे सखोल चौकशी झाली पाहिजे, तात्काळ चौकशी झाली पाहिजे. ही वारंवार मागणी संबंध महाराष्ट्र करत असताना उदगीर सारख्या पुरोगामी विचाराला मानणाऱ्या चळवळीचे केंद्र असणाऱ्या उदगीरमध्ये केल्याचा सर्व स्तरातून निषेध झाला पाहिजे. यासाठी बहुजन विकास अभियाने सर्वांच्या वतीने आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो. जय हिंद. दुसऱ्यावर कारवाई, सरपंचाची हत्या केल्यावर कारवाई, सरपंचाची हत्या केल्यावर कारवाई, सर्व आरोपीला अटक.